तर मंडळी, पहिला आणि दुसरा भाग तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा, कारण आज आपण आलो आहे Kolhapur आत लग्नाला. पण हे जेवण लग्नाचं नाही आहे, हळदीचं आहे. तर चला, काय काय स्पेशल आहे. तर बासुंदी होती, मी पटकन धाव घेतला आणि म्हटलं बा दोन वाट्या तरी दे. नंतर म्हटलं एक गुलाबजाम घेऊया. तर बासुंदी पुढे गुलाबजाम फिको होतो, कारण बासुंदी एक नंबर होती. त्यामुळे म्हटलं चला नावाक तर घेऊ काय. ही माझी आवडती भाजी होती, वांग्याचा भरीत, पण थोडासा गलगलीत झालेला, म्हणजे पातळ झालेला. सुक्या जरा असतं तर मजा येईल असती. आणि हा असा हळदीचा जेवण Kolhapur चा. तर पटापट जेवले आणि म्हटलं आता एवढा पचवण्यासाठी काहीतरी थंड खाऊ काय, म्हटलं आईस्क्रीम खाऊया. तर म्हणता शेठ थांबा, तुमच्यासाठी मी नवीन फोडतोय. म्हटलं दे बाबा, खायचा फ्लेवर देतो. तर म्हणता तो का खायचं तर खा, ना तर इलाच असं घरात जा. बाबा आपलं घेतलंय आणि वाटेक लागलंय. तर चला आईस्क्रीम खातोय, झोपते आणि उद्या तुमका सकाळी लग्नात भेटते. तर तुम्हा सगळ्यांना शुभ सकाळ मित्रांनो. यो असा Kolhapur चा सेटअप मस्त होतो आणि आतमध्ये बघितलंय तर ग्राउंड तर खूप मोठा होता, पण गर्दी नव्हती. म्हटलं ही गर्दी गेली काय? मागच्या साईड घेऊन बघतोय तर सगळे माणसं जेवणावर तुटान पडले. फायनली आमचा चार तासानंतर नंबर लागलो. तर माझ्या दोन मित्रांना जागा भेटली, पण मी ज्या खुर्चीवर बसणार होतो तो काय बाबू उठत नव्हता. त्याका म्हटलं व्हिडिओ काढू, तर तो लाजाक लागलो. जागा भेटला आणि मित्र एवढे खुश झाले की जसं का आम्ही किल्लत लढवून इलो. आकडे तकडे बघेपर्यंत जेवण वाढूक सुरुवात झाली. पटापट जेवलो आणि बाहेर येऊन हे सुंदर असं गाणं ऐकलं. तर मंडळी, तुम्हाला पुढच्या भागात नेतो तांबडा रसा, पांढरा रसा आणि झणझणीत मटण खायला. तर लवकरच भेटू. Bye bye.